Badlapur Barvi dam रस्त्याचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने सदर रस्त्यावर अपघाताचे प्रमाण सातत्याने वाढत आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असल्याने वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने नागरिकांना कंबरदुखी, मानदुखीसारखा त्रास सुरू झाला आहे. रात्री प्रवास करताना रस्त्यावर पददिवे नसल्याने मोठा अपघात होण्याची देखील शक्यता निर्माण झाली आहे. या रोजच्या त्रासामुळे वाहन चालक हैराण झाले असून लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. नुकतेच लोकपालक न्यूजने सदरची गंभीर बाब लक्षात घेऊन बातमी प्रसारित केली होती. दरम्यान लोकपालक न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी मुरबाड मतदारसंघातील समस्यांबाबत मंत्रालयात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत सदरील रस्त्याबाबत मुद्दा उपस्थित केला. मंत्रालयातील वन विभागाच्या दालनामध्ये वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली सदरची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बदलापूर बारवी डॅम मुरबाड रस्त्याच्या काँक्रिटीकरणाबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामास प्रशासकीय मंजुरी मिळाली असून निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कामाला सुरुवात झाली असल्याचे आमदारांनी म्हटले आहे. यावेळी वन विभागाकडून या कामांमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये अशी मागणी आमदार किसन कथोरे यांनी वनमंत्र्यांकडे केली आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.